ज्या पद्धतीनं संपूर्ण देश ज्या भावनेने राम मंदिर कधी बनणार, राम लल्ला जे टिनाच्या झोपडीमध्ये होते त्यांना भव्य राम मंदिरामध्ये कधी विराजमान होणार याची आतुरता होती. अनेक विरोधी पक्षांनी राजकारण केलं, राम मंदिर हम बनाएंगे पर तारीख नहीं बताएंगे, पण देशाचे पंतप्रधान मोदीजी यांनी राम मंदिर बनवलंसुद्धा आणि तारीखसुद्धा सांगितली. तर बावीस तारखेला जे संपूर्ण देशाचं आस्थाचं स्थान आहे, श्रद्धास्थान आहे श्री राम भगवंता मंदिराच्या बावीस तारखेच्या लोकार्पणानंतर संपूर्ण देशाची परिस्थिती बदलणार आहे. महाराष्ट्रामध्ये जे महाविकास आघाडीचे तीन पक्ष आहे त्यातले दोन पक्ष राम मंदिराच्या उद्घाटनानंतर आपल्याला मोदी मोदीजींसोबत दिसतील. देशामधील अनेक पक्ष जे सध्या एकत्र झालेले आहे पण कन्फ्युजनमध्ये आहे, तो पूर्ण कन्फ्युजन त्यांचं राम मंदिर उद्घाटनानंतर दूर होईल आणि अनेक देशातले पक्षसुद्धा हे मोदीजीला पाठिंबा देईल आणि महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीमधले दोन पक्ष जेव्हा मोदीजीला जुळतील तेव्हा महाराष्ट्रामध्ये एकच पक्ष जो भाजपच्या विरोधात लढताना दिसेल आपल्याला, तो आपल्या सगळ्यांना माहीत आहे. म्हणून मोठ्या प्रकारे राजकीय बदल राम मंदिराच्या उद्घाटनानंतर आपल्याला दिसेल.